ठाणे कल्याण डोंबिवली परिसरात गेल्या काही वर्षात भूमाफियांनी अनधिकृत इमारती उभारल्या असून यापैकी काही इमारतींवर पालिका प्रशासनाने उच्च न्यायालयाच्या आदेशाने कारवाई करण्यात येत आहे. परंतु या कारवाईस इमारतींमधील रहिवाशांकडून विरोध आहे. दोन दिवसांपूर्वी कौसा भागात इमारतीवर कारवाई करण्यासाठी निघालेल्या पथकाचा रहिवाशांनी रस्ता अडवून विरोध केला होता. या इमारती उभ्या राहत असताना पालिका अधिकारी गप्प का होते, अशी प्रतिक्रिया रहिवाशांकडून उमटत असताना राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सोशल मीडियावर भाष्य केले आहे. सध्या शीळ, डायघर, दिवा, डोंबिवली येथील गरजेनुसार बांधलेल्या इमारतींमध्ये नागरिकांनी घेतलेल्या घरांवरती कारवाईचा धडाका सुरू झाला आहे. हे कबूल आहे की या इमारती अनधिकृत आहेत, पण त्यांना बांधण्यासाठी मदत कोणी केली? बांधणारे बांधून गेले आणि आता सोन्याचे दागिने, जमिनी गहाण ठेवून ही घरे विकत घेणाऱ्या नागरिकांवर बेघर होण्याची पाळी आली आहे. परंतु सरकार कुठली भूमिका घ्यायला तयार नाही. सरकारची जबाबदारी आहे की कोणालाही अनधिकृत इमारत बांधू द्यायची नाही असा कायदा होता, तर या इमारती कशा उभारल्या गेल्या? या इमारती थांबवण्याची जबाबदारी ज्या अधिकाऱ्यांवर होती ते काय करत होते, असे जितेंद्र आव्हाड यांनी म्हटले आहे. The police news bureau, Mumbai.